बातम्या Laxman Hake यांच्या उपोषणासंदर्भात छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ वडीगोद्री येथे पोहोचलं होतं. यावेळेस लक्ष्मण हाकेंनी उपोषण स्थगित केलंय. हाके आणि वाघमारे यांनी 10 दिवसांपासून या दोघांचंही उपोषण सुरू होतं, मात्र हे उपोषण आता स्थगित झालंय. भुजबळांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या प्रयत्नांना यामुळे यश आलंय.
लढाई संपलेली नाही, अजून आपल्याला खूप लढावं लागणार आहे. आमदार शिवाजी देशमुख लोक येऊन गेले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून पाठिंबा जाहीर करण्यात आला, वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला, धरणा धरण्यात आली, उपोषण करण्यात आले. त्या सगळ्यांचा मी मनापासून आम्ही सर्व आभारी आहोत. ही सगळी मंडळी होती, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, आणि सगळी मंडळी तिथे उभी होती आणि ते मला नंतर त्या मिटिंगसाठी वगैरे मला एक सांगायचं आहे, या आमच्या दोन्ही सहकाऱ्यांना पूर्ण सहकार्य केल्याबद्दल हे तुम्ही जे लोक स्थानिक जे कार्यकर्ते आहात, नेते आहात आणि वडीलगोद्रीची जनता मायबाप आहे, त्यांचा मी अतिशय आभारी आहे. सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, शरीफ है हम, शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है, मगर जमाना जानता है हम किसी के बाप से भी डरते नहीं.
छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सरकारी शिष्टमंडळ जालना येथे पोहोचलं होतं. यावेळेस बैठकीत जे निर्णय झाले, ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात राज्य सरकारच्या बैठकीत काही निर्णय झाले होते. हे सर्व निर्णय घेऊन छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ जालना वडीगोद्री येथे पोहोचलं होतं. यावेळेस छगन भुजबळ यांनी बैठकीतील सर्व निर्णय यावेळेस वाचून दाखवलेत. त्यानंतर Laxman Hake यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलेलं आहे. मात्र यावेळेस त्यांनी बोलताना उपोषण जरी स्थगित केलं असेल तरी लढा सुरूच राहील असं सुद्धा Laxman Hake यांनी म्हटलंय. गेल्या 10 दिवसांपासून Laxman Hake यांचं उपोषण सुरू होतं. ओबीसींच्या विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू होतं. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, सोबतच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशा काही मागण्या होत्या आणि या संदर्भात गेल्या 10 दिवसांपासून Laxman Hake यांचं जालन्यातील वडीगोद्री येथे उपोषण सुरू होतं. दरम्यान त्यांनी हे उपोषण स्थगित केलंय.